हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर व्हिडिओ जो आहे तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता व्हिडिओ आपला जो आहे ना तर तो कंटिन्यू करूयात. तर आता इथे बघा सकाळची वेळ होती आणि चपात्या वगैरे मी आवरून घेतलेल्या होत्या आणि इथे माझं चाललं होतं भाजी टाकायचं काम. तर खूप थंडी आहे, म्हणजे इतकी थंडी आहे ना की अशी थंडी मी कधीच पाहिलेली नव्हती. म्हणजे सकाळपासून संध्याकाळपर्यंत आहे ना असं वाटतच नाही की स्वेटर जो आहे ना तो अंगातून काढावा म्हणून. म्हणजे खूप थंडीचं वातावरण आहे. सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस पाण्यामध्ये हात घातले ना तर पाणीसुद्धा बर्फासारखंच म्हणजे हाताला असं स्पर्श होतोय. तर खूप थंडी आहे आणि दिवसभर तर अजिबात कामच करू वाटत नाही, इतकी थंडी पडली आहे. तर सकाळी सकाळी काय केलं ना, आधी स्वयंपाकाची कामे आवरून घेतली आणि त्यानंतर मग लगेच क्लिनिंगला सुरुवात केली. तर आज क्लिनिंगमध्ये ना ठरवलेलं होतं म्हणजे मी की बेडशीट वगैरे चेंज करायच्या आणि त्यानंतर ना मग बाहेरचे सुद्धा सोफ्याचे कवर वगैरे मी चेंज करणार होते. तर थंडीमुळे ऊन असं फारसं काही पडतच नाही, म्हणजे सकाळी थोडंसं कवळं ऊन वगैरे पडलं की दुपारी फारसं ऊन नसतं. म्हणून मग मी माझं रोज चाललेलं होतं की आज चेंज करायच्या बेडशीट, पण आता 2-3 दिवस झालं ऊन इतकं फारसं नव्हतं, तर आज ऊन भरपूर दिसत होतं बाहेर, म्हणून मग म्हटलं बेडशीट ज्या आहेत तर त्या चेंज करून घ्याव्यात. तर हे काही 5-10 मिनटाची कामं असतात असं चेंज वगैरे करायची, बेडशीट म्हणा किंवा सोफ्याचे कवर म्हणा. मग ते काम जर एकदा राहून गेलं ना की मग ते पुन्हा करायचं करायचं आपल्याला कंटाळा येतो. म्हणून मग म्हटलं सकाळी सकाळीच ही जी कामे आहेत ना तर ती आवरून घ्यावीत. आणि मग इथे काय केलं, बेडमध्ये आधी बेडशीट वगैरे चेंज करून घेतली आणि त्यानंतर ना मग मी हॉलमध्ये सुद्धा ना सोफ्याचे जे कवर वगैरे असतात ना तर मग ते काढून ते सुद्धा धुवायला वगैरे टाकणार होते. तर मग इथे थोडेसे कपडे वगैरे वरती असतात, म्हणजे कितीही इथलं क्लिनिंग केलं ना तरीसुद्धा आहेत ना कपडेही वरती पडतातच. म्हणजे दररोजच्या दररोज मी ते आत ठेवत असते, पण तरीसुद्धा थोडीफार जी आहेत ना तर ती इकडे तिकडे होतात. मग हातासरशी लगेच सगळं इथलं आवरून घेते, जेणेकरून मग जास्त पसारा जो आहे ना तर तो दिसत नाही. आणि थोडासा कंटाळा केला की मग जिथे थोडेसे कपडे असतात ना तिथे नंतर खूप जास्त पसारा होतो आणि पसारा पाहिलं ना मला तर कामं सुचत नाही. म्हणून मग म्हटलं आहे तेवढं क्लिनिंग करून घ्यावं. तर तिथलं उरकलं आणि त्यानंतर मग बाहेर आले. तर आता इथे सोफ्यावरचं काय केलं, आधी बेडशीट काढून घेतल्या आणि त्यानंतर मग इथे थोडासा कचरा वगैरे पडलेला जर दिसला मला तर मग लगेच मी ते झाडूनेसुद्धा भरून घेते. आता पाहिल्यानंतर ना मग लगेच कसं होतं, कचरा दिसला की मग लगेच क्लिनिंग करावंसुद्धा लागतं. मग जर थोडंसं कंटाळा केला, राहू दे म्हटलं, तर मग नंतर ते खराब होतात. म्हणून मग म्हटलं की आधी हे जे आहे ना तर ते आवरून घ्यावं. मग दुसरी बेडशीट जी आहे ना तर ती आणली आणि मग ती या सोफ्याच्या गादीवरती ना अशी हातरून घेतली, जेणेकरून मग कसं काही वगैरे सांडलं वगैरे याच्यावरती तरीसुद्धा आहे ना मग ते ह्या बेडशीटला वगैरेच डाग याचे पडतात. म्हणजे बेडशीट धुताना बरं पडतं. आणि मग कसं आता हे जे कवर आहेत ना या गादीचे तर ते मला म्हणजे काढायला वगैरे येत नाहीत आणि त्याच्यामुळे मग हे बेडशीट वगैरे असं टाकून ठेवलं की मग ते धुवायलासुद्धा बरं पडतं. म्हणून मग आधी इथला जो काही पसारा वगैरे असेल तर तो मी ड्रॉवरमध्ये ठेवत असते. म्हणजे पेपरची रद्दी वगैरे जे काही असेल तर ते आवरून घेते. आणि 7 ते 8 दिवसानंतरनं असं जे आहे ना तर ते क्लिनिंग करावं लागतं, कारण की नाही म्हटलं तरीसुद्धा बघा ते जे म्हणजे बेडशीट वगैरे असतात ना तर त्या खराब होतातच. आणि मग कसं पाहुणे वगैरे आले आणि मग ते असं खराब वगैरे दिसलं तर ते छान नाही वाटत आणि आपल्यालासुद्धा ते व्यवस्थित नाही दिसत. 10 ते 15 मिनटं लागतात हॉलमध्ये आल्यानंतर क्लिनिंग करायला. पण रोजच्या रोज जेवढी आपण क्लिनिंग मेंटेन करू ना तितकी आपली कामेसुद्धा वाचतात. म्हणजे जर आपण असा विचार केला ना की राहू देत राहू देत असं आपण विचार केला ना तर मग नंतर तो कामाचा लोड येणं जास्त होतो. म्हणून हातासरशी होता होईल तितकं रोजच्या रोज 10 ते 15 मिनिटांची अशी क्लिनिंग करायची, जेणेकरून आपल्याला नंतर एकदम भरपूर असा कामाचा लोड येत नाही आणि आपलं घर जे आहे ना तर ते संपूर्ण घर स्वच्छसुद्धा राहतं आणि तितकंच क्लीनसुद्धा राहतं. तर आता इथे बेडशीट वगैरे चेंज तर केलेल्याच होत्या, तर मग म्हटलं लगे आता आपण इथे टीव्हीच्या कॉर्नरवरती जे काही न लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा क्लीन करून घ्याव्यात. तर इथे जे काही असेल ना नको असणारं तर ते सगळं मी काढून घेतलं आणि मग एकदा ते सगळं पुसूनसुद्धा घेणार आहे, जेणेकरून मग ते दिसतानासुद्धा व्यवस्थित दिसतं. आता इथे फारशी धूळ तर काही झालेली नसते, म्हणजे मी रोजच्या रोज तर क्लिनिंग करतच असते, तर त्याच्यामुळे एखादा फडकं वगैरे घेऊन पुसलं ना तर तरीसुद्धा ते पटकन क्लीन होतं, तर त्यामुळे मला जास्त क्लिनिंग करावी लागत नाही. तर आता इथे बेडशीट चेंज केलेल्या होत्या म्हणून मग झाडू वगैरे मारून घेतला, जेणेकरून काही धूळ वगैरे असेल तर ती लगेच आपल्याला क्लिनिंग करता येईल. तर इथे आज काही फारसा कचरा वगैरे सुद्धा निघालेला नव्हता, म्हणजे दररोज कसं जीविकाचं खेळणं वगैरे चालू असतं, तर त्याच्यामुळे थोडंसं मग इकडे तिकडे कचरा जो आहे ना तर तो जास्त निघतो. पण आता तिची एक्झाम चालू आहे तर त्यामुळे मग तिचा अभ्यास चालू असतो, तर त्याच्यामुळे इतकं तिचं फारसं खेळणं वगैरे होत नाही अभ्यासामुळे. तर आता मग इथे घरं वगैरे झाडून घेतली आधी आणि लाईट्स वगैरे बंद केल्या. तर लाईट्समुळे काय होतं ना, व्हिडिओला क्लिअरिटी चांगली येते, म्हणजे लाईट्स वगैरे लावल्या तर व्हिडिओ जो आहे ना तर तो व्यवस्थित दिसतो. तर मग त्याच्यामुळे मी कधीतरी असं उजेड वगैरे नसेल घरामध्ये तर मग लाईट्स वगैरे ऑन करते व्हिडिओ शूट करताना. तर त्यानंतर ना मग किचनमध्ये आले आणि झाडून वगैरे घेतलं. तर आता मला भांडी वगैरे क्लीन करायची होती, पण म्हटलं आधी हॉलमधलं सगळं आवरून घ्यावं, जेणेकरून मग सकाळी कसं एकदा झाडू वगैरे मारून आवरून घेतलं की मग नंतर ना टेन्शन नसतं. तर त्यानंतर ना मग इथे बाहेर आले आणि इथे बाहेर आल्यानंतर ना मग इथे पोर्चमध्ये ना थोडासा कचरा जो आहे ना तर तो दिसत होता. आणि कसं हीच धूळ जी आहे ना तर ती पायाला लागून पुन्हा घरामध्ये येते. म्हणून मग काय केलं, इथे बाहेर आल्यानंतर हे सुद्धा झाडून घेतलं मी सगळं व्यवस्थित. आणि हवा आली ना की मग काय होतं ना, जो कंपाऊंडमधला कचरा असतो ना जो थोडाफार असेल तर मग ते पुन्हा वाऱ्याने इकडे तिकडे पसरतं आणि मग सगळा कचरा जो आहे तो आतमध्ये येतो. म्हणजे अगदी सकाळी झाडून घेतलं आणि दुपारी आपण बाहेर आलो ना तर तो कचरा जो आहे ना तर तो पुन्हा आतमध्ये येतो. तर त्याच्यामुळे मग काय केलं, इथलं जवळचंच म्हटलं जेवढं कंपाऊंडचा जो एरिया आहे ना तर तो झाडून घ्यावा. आणि मग इथे झाडून घ्यायला सुरुवात केली. कचरा असा फारसा नसतो, कारण की मला जसा टाईम मिळेल तसं मी झाडून तर घेतच असते. पण आता म्हटलं चला हातासरशी झाडून घेऊयात. तर 15 ते 20 मिनिट जे आहेत ना तर ते मला यासाठी लागलेले होते. आणि ह्या झाडून येत ना कचरा जो आहे ना तर तो पटकन निघतो. तर मग आधी झाडून वगैरे घेतलं तिथलं आणि त्यानंतर मग या ज्या शेंगा आहेत ना तर त्या वाळत घालण्यासाठी बाहेर ठेवलेल्या होत्या. तर मग म्हणून मग त्याच्यावरचा जो काही कागद असेल ना तर तो मी असा काढून ठेवत होते, जेणेकरून मग ऊन होतं तर मग शेंगा ज्या आहेत ना तर त्या व्यवस्थित वाळतील. तर शेंगा वाळलेल्याच होत्या, आम्ही आतमध्ये ठेवलेल्या होत्या. पण कसं लवकर जर त्यांना ऊन नाही दिलं ना तर मग त्या खराब होतात आणि त्यांना भुरासुद्धा लागू शकतो. तर त्याच्यामुळे म्हणून मग काय केलं, इथे बाहेर आणून ठेवलेले आहेत. तर रात्री आम्ही झाकून ठेवतो आणि दिवसभर उन्हामध्ये ठेवतो, जेणेकरून मग त्या पटकन खराब होत नाही किंवा त्यांना बुरशी वगैरे सुद्धा येत नाही. तर इकडचा जो एरिया होता बॅक साईडचा तर तिथेसुद्धा मी झाडून घेत होते. कचरा जास्त नव्हता, पण म्हटलं की आहे तेवढं थोडं असेल तर पटकन क्लिनिंग होते, म्हणून मग इथेसुद्धा झाडून घेत होते मी, जेणेकरून मग नंतर ना जास्त कचरा जो आहे ना तर तो होत नाही. थोडं थोडं करून अशी क्लिनिंग केली की मग पटकन कचरा जो आहे तर तो निघतो. आणि मग त्यानंतरनं काय केलं, पाईप लावला आणि थोडीशी इथली जी जागा असते ना तर इथे माती जी आहे तर ती पटकन दिसून येते. आणि मग एकदा ती माती झाली की मग कसं तेच पाय आतमध्ये येतात, मग खूप धूळ होते. म्हणून मग इथलं जे आहे ना तर ते सुद्धा मी दररोजच्या दररोज क्लिनिंग करत असते. म्हणजे अगदी 10 ते 15 मिनटं लागतात मला यासाठी. आणि रोजचीही 10 ते 15 मिनटं मी काढूनच ठेवते इथल्या बाहेरच्या क्लिनिंगसाठी, कारण की कसं एकदा कंटाळा केला की मग ही कामे राहून जातात. म्हणून दररोज न चुकता हे जे कंपाऊंडचा हा जो एरिया असतो ना पुढचा तर तो मी क्लीन करत असते, कारण की गाड्या वगैरे आतमध्ये येतात तर त्याच्यामुळे मग थोडीशी माती जी आहे बाहेरची तर तीसुद्धा आतमध्ये येते. म्हणून हे सुद्धा मी दररोजच्या दररोज क्लिनिंग करून घेत असते. तर पाणी वगैरे मारून घेतलं तर कसं छान वाटतं, म्हणजे कंपाऊंडसुद्धा आपलं स्वच्छ राहतं. आणि सकाळी सकाळी असं सगळं धुवून वगैरे घेतलं ना पाण्याने तर मनसुद्धा फ्रेश होतं. आणि मग एकदा धुवायचा कंटाळा केला की मग पूर्ण धूळ जी आहे ना तर ती तशीच राहते आणि मग ते पाहतानासुद्धा मला व्यवस्थित वाटत नाही. म्हणून मग काय करते, आधी कंपाऊंडचा जेवढा काही एरिया असेल ना तर तो धुवून घेते. तर आता इथे कंपाऊंड धुवून झालेलं होतं थोडंसं.
म्हणून मग काय केलं, पाईप वगैरे गुंडाळून ठेवला आणि हे गेट जे आहे तर ते सुद्धा मी लगेच लावून घेते. तर पाईप वगैरे सगळा व्यवस्थित असं ठेवला की मग ते कसं होतं, उन्हाने खराब होत नाही इकडे तिकडे पडला की. आणि जी आपली कामे असतात रोजची बघा, तर आपल्याला सवय असते या कामांची, तर रोजची कामे जी आहेत ना तर ती व्यवस्थित अशा पद्धतीने करून ठेवली की मग कसं होतं, आपला कामाचा लोडसुद्धा जास्त जो आहे ना तर तो होत नाही. तर मग आता घरात आल्यानंतरनं किचन ओटा वगैरे मी सगळा आवरून घेतलेला होता आणि मग दुपारच्या वेळेमध्ये काय केलं, भाज्या ज्या आहेत ना तर त्या निसून ठेवल्या. तर भाज्या वगैरे निवडून ठेवल्या आणि मग म्हटलं आता लगेच हे जे बॉक्सेस आहेत ना तर यामध्ये सुद्धा भरून घ्यावं. कसं सकाळी उठलं की मग आपली घाई गडबड जी आहे ना तर ती होत नाही. भाज्या या रात्रीच असं रात्रीचं म्हणा किंवा दुपारचं म्हणा, आपण अशा चिरून ठेवल्या ना की म्हणजे कसं सकाळी उठलं की लगेचच भाजीला करायला घेता येतं. आणि मग सकाळी उठून जर सगळं आवरावर करायची म्हटलं तर जमत नाही, कारण की सकाळची कशी आपली गडबड असते, मुलांचं स्कूल असतं किंवा कोणाला बाहेर जायचं असतं, म्हणजे प्रत्येकाचीच घरातली कामे असतात. मग हे सगळं असं निवडून वगैरे ठेवलं ना की मग कसं सकाळी आपल्याला कामाचा जास्त लोड येत नाही आणि कामेसुद्धा सकाळी लवकर आवरतात. तर इथे भाजीला वगैरे सगळं मी चिरून घेतलेलं होतं, तर ते सगळं मी असं डब्यांमध्ये व्यवस्थित भरून ठेवलं आणि कोबीसुद्धा मी चिरून घेतलेला होता, जेणेकरून सकाळी मग पटकन भाजीला जे आहे ना तर ते करता येईल. तर आता इथे मी ना शेपूची भाजी बारीक चिरून घेतलेली होती. तर भाजी खराब होऊ नये तर यासाठी मी काय करते, एक आपला न्यूजपेपरचा कागद घेते, त्यामध्ये भाजी जी आहे ना तर ती अशी चिरून ठेवते आणि त्यानंतर मग हा जो पेपर आहे ना तर तो व्यवस्थित असा गुंडाळून घ्यायचा आणि एखादी आपली कॅरी बॅग जी असते ना, कोणतीही घेऊ शकता तुम्ही. तर ही ते बघा मी टोमॅटोची कॅरी बॅग जी आहे ना तर ती यूज करते. तर आता यामध्ये ना मी ही जी भाजी आहे ना चिरलेली तर या पेपरमध्ये भरून घेतली आणि या प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये मी ठेवणार आहे, जेणेकरून आपली भाजी आहे ना आरामशीर 3 ते 4 दिवस व्यवस्थित राहते. अगदी जशी ती फ्रेश होती ना त्याच पद्धतीने राहते. तुम्ही अशी बॉक्समध्ये भाजी भरून ठेवण्यापेक्षा अशी पेपरमध्ये जर भाजी ठेवली ना बघा तर भाजी जी आहे ना तर ती आपली व्यवस्थित राहते, अजिबात सुकत नाही. तर म्हणून मग मी ते कॅरी बॅगमध्ये भाजी जी आहे ना तर ती भरून घेतली आणि त्यानंतर जेवढा काही भाजीपाला वगैरे होता तर तो सगळा मी असा भरून ठेवला, जेणेकरून मग भाज्यासुद्धा खराब होत नाहीत. आणि मग आपल्याला जेव्हा स्वयंपाक करायचा असतो तर त्यावेळेस सगळ्या भाज्या निवडलेल्या असल्या की भाजीसुद्धा कोणती करायची असं जे आहे ना तर ते पटकन आपला प्रश्न जो असतो तो सुटतो, कारण की सगळं निवडलेलं असतं, फक्त काढून ते करायची असते ती भाजी. तर त्यामुळे असं व्यवस्थित सगळं करून ठेवलं ना की सकाळी आपली फारशी गडबड जी आहे ना तर ती होत नाही. तर मग त्यानंतर काय केलं, भाज्या ज्या आहेत तर त्या सगळ्या अशा व्यवस्थितमध्ये फ्रीजमध्ये ठेवते, जेणेकरून मग सकाळी उठल्यानंतरनं किंवा संध्याकाळी म्हणा कधी आपल्याला कोणतीही भाजी करायची असेल तर फक्त त्या भाजीचा बॉक्स घ्यायचा आणि भाजी जी आहे ना तर ती करायला सुरुवात करायची. तर सगळं निवडून झाल्यानंतरनं सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे ठेवून दिल्या.
सगळ्या गोष्टी जागच्या जागेवरती ठेवून दिल्या की मग त्या पटकन सापडतातसुद्धा आणि आपलासुद्धा गोंधळ जो आहे ना तर तो होत नाही. तर त्यानंतर ना मग इथे दुपारच्या जेवणाची थोडीशी भांडी होती आणि आता भाज्या वगैरे निवडलेल्या होत्या, तर मग ते कुंडे वगैरे जे होते तर ते मी स्वच्छ धुवून ठेवणार होते, जेणेकरून मग सगळं व्यवस्थित आवरून झालं की मग मी सुद्धा रिलॅक्समध्ये थोडासा आराम जो आहे ना तर तो करायला मोकळी होते. सकाळची कामे म्हणा किंवा दिवसाची जी काही आपली घरातली कामे असतात ना तर ती व्यवस्थित अशी आवरून घेतली की दुपारी आपल्याला निवांत असं बसायलासुद्धा मिळतं आणि थोडासा आरामसुद्धा होतो किंवा स्वतःसाठी जे काही करायचं असेल त्या गोष्टींसाठी सुद्धा वेळ देता येतो. आणि अगदी 10 ते 15 मिनिटांची ही कामे असतात, म्हणजे बघताना आपल्याला वाटतं की खूप वेळ लागेल या गोष्टींना, पण ज्यावेळेस आपण ती कामे मनाने करायला घेतो ना तर त्या कामांना आहेत ना अगदी झटकन ती कामे होतात, त्यांना भरपूर असा वेळसुद्धा आपल्याला द्यावा लागत नाही. आणि जिथल्या तिथे गोष्टी असल्या, जिथली कामे जिथल्या तिथे आवरून घेतली की कामेसुद्धा सोपी होऊन जातात आणि आपलं घरसुद्धा स्वच्छ राहतं. अगदी घरातलं तुम्ही कोणताही कोपरा ना कोपरा जरी रोजचा तुम्ही 2 मिनिटे देऊन जरी क्लिनिंग करायला घेतली ना बघा, तरीसुद्धा तो पटकन क्लिनिंग होतो, कारण की आपण पूर्ण मनाने ते काम करण्यासाठी घेतलेलं असतं. तर त्यामुळे ना त्यासाठी वेळसुद्धा आपल्याला फारसा जो आहे ना तर तो द्यावा लागत नाही. तर आता इथे दुपारच्या जेवणाची भांडी जी आहेत ना तर तीसुद्धा मी लगेचच आवरून घेतली, जेणेकरून बेसिंग जे आहे तर ते आपलं स्वच्छ राहील. म्हणजे किचन ओट्यावरती जास्त पसारा जो आहे ना तर तो दिसत नाही आणि मग आपल्यालासुद्धा छान वाटतं असं स्वच्छ सुंदर किचन जे आहे ना तर ते पाहिल्यानंतर नाही ना मनसुद्धा प्रसन्न होतं आणि किचनमध्ये येतानासुद्धा बघा आपल्याला खूप छान वाटतं आणि स्वयंपाक करतानासुद्धा आपलं मन जे आहे ना तर ते प्रसन्न राहतं. तर आता इथे बघा मी ओटा वगैरे सुद्धा क्लिनिंग करून घेतलेला आहे. तर सगळं मी क्लिनिंग करून घेते आणि त्यानंतरनंच मग माझ्यासाठी थोड्या वेळ जो आहे ना तर तो मी देत असते. तर चला तर मग आजचा जो व्हिडिओ आहे तर तो मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.